नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजही आपण नवीन प्रकारच्या रक्षाबंधन स्पेशल अशा सोप्या, सुंदर आणि बॉर्डर बॉर्डर रांगोळ्या पाहणार आहोत. तसेच आपण ह्या ह्या रांगोळ्या झटपट होणाऱ्या आहेत. तर ह्या रांगोळ्या आपण पाटासमोर किंवा देव्हाऱ्यासमोर सुद्धा काढू शकता. तर या दोन्ही रांगोळ्या तुम या चारही रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलवर प्रथमच आला आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि ह्या आजच्या रांगोळ्या अगदी सोप्या, सुंदर आणि सर्व आपल्या भावांना आवडणाऱ्या अशा आहेत. आणि रक्षाबंधनच्या दिवशी घाई गडबड तर असतेच, तेव्हा ह्या रांगोळ्या पटकन होणाऱ्या आणि सोप्या आहेत. तर या रांगोळ्यांमध्ये अवघड असे काहीसुद्धा नाही. तर यामध्ये जास्त डोकं लावायचीही जास्त फारशी गरज नाही. तर मी यामध्ये एक साधं फूल काढून घेतलेलं आहे आणि त्याला बाजूनी थोडीशी अर्ध वर्तुळाकार डिझाईन करून पुन्हा नंतर दोन <clears throat> फुलं काढून घेतलेले आहेत आणि खालून एक एक पानांचा आकार दिलेला आहे. तर ही रांगोळी किती सुंदर अशी तयार झालेली आहे पहा. तर इकडं बा कडेने दोन थेंब दिलेले आहेत, त्याच्यावर पण आपण एक एक फूल काढून घेणार आहोत. तर ही साधी सिंपल आणि नुसत्या फुलांची ही रांगोळी किती सुंदर दिसते आहे पहा बरं. आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये पण नक्की सांगा. यामध्ये फक्त मी दोन कलर वापरलेले आहेत, त्यामध्ये एक रेड कलर आणि एक येल्लो कलर. तर यामुळेच या रांगोळीला किती छान असा लुक आलेला आहे. तर आपला हा आपले जे हे रांगोळीचे व्हिडिओ आहेत ते दररोज दुपारी एक पंचावन्नपर्यंत अपलोड होत असतात. तर थोडंसं कधी पुढं मागेही होईल, परंतु हा टाईम आपला ठरलेला आहे. तर या वेळेला तुम्ही चॅनलला जरूर भेट द्या. जरी तुम्हाला नोटिफिकेशन भेटले नसेल तरी तुम्ही चॅनलला जाऊन चेक करत राहा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रांगोळीचे व्हिडिओ पाहत जा.
आणि रोज रोज नवीन रांगोळ्या काढायला <clears throat> शिका. तर ही आपली दुसरी रांगोळी आहे पाटासमोर काढण्यासाठी रक्षाबंधनला. तर काही नाही, ह्याच्यामध्ये मी फक्त पाच थेंब काढून घेतले होते रांगोळीचे आणि त्यामध्ये थोडंसं बोटाने गोल गोल फिरवलं तर आपली किती सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. पहा, याच्यामध्ये पण फार असं अवघड काहीच नाही. तर त्याच्या पुढं नंतर आणखीन एक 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 असे थेंब देऊन घेतलेले आहेत मी रांगोळीचे. आपल्या रांगोळ्या ह्या खूप अवघड अशा नसतात. पहा, ह्या थेंबांपासून किती सुंदर असे फुलं तयार केलेली आहेत. फक्त सा सहज एका बोटाने छान असे फुलं तयार झालेली आहेत आणि याच्यात थोडासा कलर भरला की रांगोळी खूप सुंदर दिसते. जास्त कलर वापरण्याचीही गरज नाही आणि आपल्या मनाला प्रसन्न करणाऱ्या अशा आपल्या रांगोळ्या असतात. तुळशीपुढे काढू शकता तुम्ही किंवा अंगणात पण ह्या रांगोळ्या तुम्ही काढू शकता. तसेच तुम्ही देव्हाऱ्यापुढे पण ह्या रांगोळ्या काढू शकता. घाई गडबडीत पटकन होणाऱ्या अशा ह्या छोट्या छोट्या रांगोळ्या असतात माझ्या. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, मी फक्त दोन कलर वापरलेले आहेत. प्रथम येल्लो कलरचे रांगोळी घेऊन त्याचे थेंब टाकून थोडंसं बोटाने गोल फिरवून त्यात रेड कलर टाकून घेतला आहे. तर किती सुंदर दिसत होती ती रांगोळी. तर आपण आता तिसरी रांगोळी पाहणार आहोत. तिसरी रांगोळीसाठी आपण प्रथम <clears throat> पाटासमोर अशी एक लाईन सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही सरळ एक आडवी लाईन ओढून झालेली आहे. तर याला अटॅच आपण एक फुलाची पाकळी ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे आकार करून घेणार आहे. जसं की आपलं कमळ असतं, त्या कमळाची पाकळी असते, त्या त्याप्रमाणे आपण कमळाच्या पाकळ्या तयार करून घेणार आहोत. ही रांगोळी पण खूप खूप सुंदर आहे, तुम्हाला सर्वांना आवडणारी अशी रांगोळी आहे. तर पहा, फक्त पाच पाकळ्या काढलेल्या आहेत. तर या रांगोळीला एवढेच पाचच पाकळ्यांमुळे किती छान असा लुकला आलेला आहे. आणि त्याच्यावरतून आपण गोपद्म ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे आपण रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्याला पण बाजूने अशी थोडीशी पाकळी काढून घेतलेली आहे.
या प्रकारच्या नवनवीन रांगोळ्या पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर विजि विजिट व्हिडिओ जे आहेत त्याला जाऊन भेट देऊ शकता. सर्वच रांगोळ्या खूप छान छान आहेत, तुम्हाला त्यामध्ये भरपूर रांगोळ्या पाहायला भेटतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहा, या लाईनला फक्त थोडंसं गोल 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 अशा पाकळ्या करून पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आपण. फुलांच्या पाकळ्या ज्या पाकळ्यांचा जसा आकार असतो तसं करून घेतलेलं आहे. याच्यात फार असं अवघड काही नाही आणि जास्त लो डोकं लावायचीही गरज नाही. तर यामध्ये फक्त मी आतल्या बाजूला एक गोल रेड कलरच्या रांगोळीचा थेंब टाकून घेतला आणि त्यात थोडंसं बोटाने फिरवून येलो कलर टाकून घेतला. तर त्याला किती छान असा लुक आलेला आहे पहा. आणि या कमळामध्ये फक्त व्हाईट कलरनेच शेड केलेला आहे मी. तर यामध्ये तुम्ही वेगवेगळे कलरसुद्धा भरू शकता तुमच्या आवडीनुसार. हे कमळाचं जे फूल आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा कलर देखील भरू शकता. झालं तर ह्या पाकळ्यांमध्ये सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर भरू भरू शकता. तुमच्या सवडीनुसार तुम्ही हे काम करू शकता. तर यापुढची आपली चौथी रांगोळी आहे. ही रांगोळीसुद्धा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगायला विसरू नका. तर या चौथ्या रांगोळीला आपण तीन आडव्या लाईन अशा ओढून घेतलेल्या आहेत. एक सगळ्यात मोठी, एक मध्य मध्यभागात त्याच्याहून जराशी छोटी आणि त्याच्यापेक्षा वरती एकदम छोटी, आणि त्यात एक छोटासा असा पाकळीचा आकार तयार करून त्रिकोण तयार केलेले आहेत. फार असं अवघड याच्यात पण नाही आहे काही. तर या प्रकारे आपण हे त्रिकोण दोन त्रिकोण करून घेतले आणि खालून असा अर्धवर्तुळाकार थोडासा आकार देऊन घेतलेला आहे. आणि खाली स साधी डिझाईन म्हणून आपले थोडंसं लाईन ओढून घेतलेले आहे. तर पहा, ही पण रांगोळी किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर या रांगोळीला आपण थोडंसं आता कलर देऊन घेऊया. तर या मध्यभागात आपण असा रेड कलरचा एक थेंब टाकून घेतलेला आहे आणि कडेने जे त्रिकोणचे कॉर्नर आहेत त्या कडेने आपण येलो कलर टाकलेला आहे आणि सह सहज असं बोटाने थोडंसं हे करून घेतलेलं आहे त्याला. हां, जास्त असे कलर वापरलेले नाहीत तरी पण या रांगोळीला किती छान असा या दोन कलरमुळेच लुक आलेला आहे. तुम्हाला जास्त वेळ असेल तर तुम्ही आतमध्ये सुद्धा कलर भरू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्या रांगोळ्या ह्या काढून झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला या रांगोळ्या नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रांगोळ्यांसाठी पुढील भागात भेटूया. तोपर्यंत रांगोळी ट्राय करत राहा आणि आवडल्यावर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.